अण्णाजी, तुम्ही मुक्त आहात. रामराजांना गादीवर बसवा आणि खबरदारीनं राज्य चालवा. आम्ही गड सोडून निघालो.
नाही दादा, तुम्ही गड सोडता कामा नये.
नाही राजे, राजे, तुम्ही कष्टी होऊ नका. तुमचा यात काडीचा अपराध नाही. कदाचित कदाचित तुम्ही दौलतीचे स्वामी होण्यातच सर्वांची भलाई आहे.
नाही नाही दादा, आम्हाला राज्य नको, दौलत नको, आम्हाला तुम्ही हवे आहात. दादा, दादा, आम्हाला तुम्ही हवे आहात.
राजे, असा वेडेपणा करू नका. आमच्या संगे कैक वेळा खेळ खेळून त्या खेळात तुमचा हट्ट मानून राज्य आम्ही घेत होतो. आता आमच्या शब्दाखातर हे राज्य तुम्ही पत्करलं पाहिजे. आबासाहेबांची अखेरची आज्ञा तुम्ही देखील मानली पाहिजे राजे.
पण दादा, आबासाहेबांनी अशी आज्ञा केलीच नव्हती.
राजे, राजे, तुम्हाला माहित नाही.
दादा, तुम्हाला ठाऊक नाही ते आम्हाला ठाऊक आहे. दादा, दादा, मगा हे अण्णाजी कटू बोलले, खरं बोलले, पण सगळं खरं बोलले नाही.
म्हणजे राजे,
क्षमा करा दादा, आम्ही आडून ऐकत होतो. हे पंत, हे अण्णाजी तुम्हाला घालवून देतील याचा भय वाटलं, म्हणून आम्ही दाराशी उभे होतो.
वेडे आहात राजे आपण. शंभूराजांना घालून देणारे आम्ही कोण?
तर मग शपथ घेऊन सांगा पंत, दादांना बोलवण्याची तुम्ही गोष्ट काढली तेव्हा आबासाहेब तुम्हाला काय बोलले?
नक्की शब्द आठवत नाही, पण असंच काही म्हणाले.
तर तुम्ही विसरलात, त्या शब्दांची याद आम्हाला आहे पंत. आम्ही सांगतो, आबासाहेब इथं बसले होते, म्हणाले शंभूराजे भेटते तर फार बरं होतं. त्यावर तिथे उभे राहून पंतांनी विचारलं, राजांना बोलावून घ्यायचं काय महाराज?
मग
मग मग काय म्हणाले आबासाहेब?
नको, भाबडा पोर, दिल फाटून जाईल त्याचा.
राजे,
बोला
बोला बोला बोला पंत.
हो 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 महाराज, असंच काही म्हणाले.
आणि अण्णाजी, गादीवर आम्हाला बसविण्याबाबत तुम्ही बात काढली.
तेव्हा आबासाहेब तुम्हाला काय बोलले ते सांगा पाहू.
मुद्द्याची गोष्ट होती तेवढी सांगितली, पण
नाही नाही अण्णाजी पंत, तेवढीच तुम्ही वगळलीत, पण आबासाहेबांच्या प्रत्येक शब्दांची याद आम्ही धरून आहोत.
कोणत्या शब्दांची?
आम्ही तुम्हाला फक्त एक संधी मागतो आहोत. राजांच्या बद्दल तुम्ही पोटी संशय ठेवता याबद्दल आम्हाला खंत नाही, पण तुम्ही जाणलं पाहिजे की राजांच्या वृत्ती घडवायला आम्हाला आजवर कधी फुरसत मिळाली नाही.
पण महाराज,
पण महाराज,
लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते.
राजे,
एवढी अखेरची कामगिरी पार पडण्यासाठी जीवाची तडफड होते. देवकृपेने तेवढं आयुष्य लाभेल तर पंत आम्हीच तुम्हाला चमत्कार करून दाखवू.
राजे, काय काय सांगता काय राजे? आबासाहेब असं बोलले?
शब्दन शब्द थोरल्या महाराजांच्या तोला मोलाचा.
अण्णाजी, अण्णाजी, हयातभर तुम्ही आबासाहेबांची चाकरी केली, पण नुसती चाकरी केली, कधी कधी जाणलं नाही त्याला. जा जा, या क्षणात ब्रह्महत्येचा पातक शिरावर घ्यायची आमची इच्छा नाही. जा, तुम्ही मुक्त आहात.
दादा माफ करा, आबासाहेबांचे बोल बोलता बोलता भान विसरून आम्ही या आसनावर बसलो, पण ईश्वर साक्ष सांगतो या आसनाची आम्ही हयातभर चाकरीच करू, पुन्हा कधी कधी इथं बसणार नाही.
भावोजी, एवढी समजूत, एवढी शहाणपण तुम्ही कुठून शिकलात?
वहिनी, आबासाहेबांना आम्ही वचन दिलं आहे.
वचन? कोणतं वचन?
गादीचा लोभ कधी धरणार नाही, दादांच्या आज्ञेत वागेन. आणि
आणि आणि काय भाऊजी?
रागावू नका दादा, पण तुमचा सांभाळ करू.
राजे, राजे, तुम्ही आमचा सांभाळ करणार? तुम्ही
दादा आबासाहेब म्हणाले, शंभू राजे आमचे थोरले पुत्र, तुमचे वडील बंधू आम्ही तुमच्या ओटीत घालतो.
आबासाहेब, आबासाहेब.
आणि मग आम्ही म्हणालो,
काय काय म्हणाल्या भाऊजी?
आबासाहेब सावलीसारखे आम्ही दादांच्या पाठीशी असू. घाव त्यांच्या अंगावर पडला तर तो आम्ही आमच्या अंगावर झेलू.
आबासाहेब, राजे, राजे, हे अमृताचे बोल ऐकून आम्ही धन्य झालो. पित्याच्या पोटातील माया आम्हाला उमजली नाही, ती तुमच्या ओठातून ऐकून आम्ही धन्य झालो. राजे, राजे, आमच्या परीस तुम्ही छत्रपतीचे पुत्र शोभता.
दादा,
बच्चा, बेटा, राजा, अरे तू आमच्या आधी का नाही उपलास? अरे तू आमचा थोरला भाऊ का नाही सरस?
दादा.
राजे.